नमस्कार, SANIkalarang, मी नीना बेगमपुरे, तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आणि सगळ्यांचे भरभरून आशीर्वाद मला मिळत आहे. अगदी आज चाळीस हजारच्या वर आपला टप्पा पार केला आहे आणि मला सगळेजण माझा SANIkalarang परिवार दिवसेंदिवस वाढत आहे. कोणी हक्काने असं करा, कोणी असं तसं करा हे सांगत आहे. खूप आपलेपणा आणि जिव्हाळा मिळत आहे. साठीनंतर सोन्याचं काय करायचं हा जो व्हिडिओ कट केला होता त्याच्या खाली बऱ्याच जणांचे कॉमेंट्स होते की देवाचं काय करायचं, आम्हाला आता होत नाही, तर थोडंसं याच्याबद्दल सांगा ना. तर माझ्या मतीने, माझ्या अल्पमतीने, कारण ही देवाबद्दलची आपली भावना खूप वेगळी असते, त्याच्याशी श्रद्धा निगडीत असते, पण आता वयाप्रमाणे आपल्याला होत नाही, तर काय करायचं? बऱ्याच जणांनी हा प्रश्न टाकला की आता, आणि हे आजकालचा काळ बदलत चाललेला आहे. पूर्वी एकत्र कुटुंब पद्धती होती, आता काय झालं आहे माहिती आहे का, मुलं परदेशात असतात आणि एकट्यानेच हे सगळे सणवार करणं, रीतीभाती देवाचं करणं शक्य होत नाही आहे. आणि मुलं कधी इथे असली तरी इतकं त्यांना कामाचं टेन्शन आहे. इव्हन सुनांनासुद्धा त्यावेळेस सुट्टी मिळेलच असं नाही. परदेशात असतील तर त्यांना तेवढ्या चार दिवसासाठी, आठ दहा दिवसासाठी येणं शक्य होत नाही. अशा वेळेस देवाचं काय करायचं? तर खरं सांगू का की हा खूप श्रद्धेचा विषय आहे, पण तरी मी सांगते, म्हणजे काय माझ्या अल्पमतीने सांगते की आता आपण थोडंसं साठीनंतर कर्मकांडापासून थोडंसं अलिप्त व्हायचं. देवाचं करायचं नाही असं नाही, थोडं आपण म्हणजे कमी करायचं. अगदी तुम्हाला उदाहरण देऊन सांगते की आपण आपल्या घरी गौरी गणपती आणतो तेव्हा अगदी गणपती ज्यांच्याकडे दहा दिवसाचा असेल त्यांनी दीड दिवसाचा आणा. गौरीचं सुद्धा करताना खूप म्हणजे मॅनपॉवर लागते, पण आता काय होतं, अगदी एकटीनेच करायचं. दे घाला गौराईला साडी नेसवायच्या, एवढ्या प्रकारच्या त्या भाज्या करायच्या, तिचं आगत स्वागत, खूप जय्यत तयारी आपण आधी केलेली असते. पण आता वयाप्रमाणे होत नाही. साड्या नेसवायला वगैरे सुद्धा दोघीजणी लागतात, की अगदी कशाला घरात अगदी गौराईला आणताना सुद्धा दोघीजणी लागतात, एक औक्षण करायला वगैरे. पण आता नाही ना, आपल्या जवळ कोणी नसतं, नातेवाईकसुद्धा आजकाल प्रत्येकाची वय झाली त्यामुळे येऊ शकत नाही. तर अशा वेळेस काय करायचं, तर थोडीशी सुटसुटीत पद्धत अवलंबायची. माझ्या एका ओळखीच्यांमध्ये ना त्यांच्या गौराया छोट्या होत्या की नाही, तर त्यांनी अशा छान छोट्याशा साड्या शिवून घेतल्या होत्या.
म्हणजे अगदी आपली छोट्या लहान मुलीला नाडीची शिवतो ना तशी शिवून घेतली होती, कारण त्यांनाही वाकून त्यांना साडी शिव म्हणजे नेसवता येत नव्हती. तर मला ते पटलं, खरंच सांगते की हो बाबा आहे ना, आपल्याला गौरीचं करायचं आहे, पण थोडा त्यातनं सुटसुटीतपणा की अगदी छानपैकी छोटीशी साडी आणली आणि सुबक दिसत होती, त्याच्यात काहीही वाईट दिसत नव्हतं. परत भाज्यासुद्धा आपण एवढ्या सोळा भाज्या, एवढ्या चटण्या कोशिंबीर करतो, आजकाल खायलासुद्धा एवढे लोकं नसतात. मग थोडंसं त्या कमी करायचं ते प्रमाण. आता म्हणजे एवढ्या सोळा प्रकार करत बसायचे नाही. आपली गौराई काही रुसत नाही, तिला दोन हात आणि आपलं एक मस्तक एवढं तिला पुरेसं आहे. त्यामुळे खूप असं सागर संगीत करू नका, जेणेकरून तुम्ही थकाल दमाल. ते गौराईला सुद्धा आवडत नाही बरं का आपण थकलेलं, आपणही प्रसन्न राहायला पाहिजे ना. त्यामुळे हे सगळं थोडं थोडं कमी करत आणायचं. इव्हन आता मंगळागौरीचं सांगते की आपल्याला खूप हौस असते की सुनांची मंगळागौर करायची, तर आता मंगळागौरसुद्धा करायची म्हणजे थोडे या रूढी परंपरा ह्या कालबाह्य होत चाललेल्या आहे. पण आपण सुनांचं कौतुक म्हणून करायचं तर सासर माहेर म्हणून एकच करा. हॉल घ्या, छोटासा हॉल घ्या, जेणेकरून खर्चही दोघात विभागला जाईल आणि शारीरिक कष्टसुद्धा कमी होतील. हे आपणच थोडेसे ह्याच्यावरनं तोडगे काढायचे आणि आपण त्याच्यावर अंमलबजावणी करायची, नाहीतर आपल्याला सुटका नाही या सगळ्यातनं आणि झेपत नाही आहे. देवाला पण हात जोडून म्हणायचे, बाबा रे मी इतके दिवस तुझी सेवा केली, पण आता माझ्याच्याने शक्य होत नाही. तब्येत, देव रुसत नाही हे पहिले मनातनं भीती काढून टाका. एक थोडंसं ना सगळ्यांना अनामिक भीती असते की इतके वर्ष आपण केलं, यावर्षी नाही केलं तर देव आपल्यावर कोपेल, काहीतरी अनिष्ट होईल आहे. असं काही होत नाही. मनोभावे देवाची जर पूजा केली, इथून करा, अगदी कोणाला दाखवायसाठी नाही, अगदी हृदयापासून गेला ती त्याला बरोबर पोचते. त्यामुळे त्यातलं मनातलं जे किंतु पण परंतु आहे ना, हे सगळं काढून टाका. आता झालं दुसऱ्या मुद्द्याकडे वळते की बऱ्याच जणांकडे खूप पितळेचे देव असतात, टाक असतात. घर छोटं असलं तरी प्रत्येकाकडे एक छोटासा देव्हारा असतोच असतो. हा असं गणपती असतो, महादेव असतो, देवी असते, दत्त असतो, चांदीचे टाक असतात. जे काय आहे ते प्रत्येकाच्या घरामध्ये प्रत्येकाच्या श्रद्धेपणा श्रद्धेनुसार देवघरात असतं मूर्ती. मग आता ह्या मूर्तीचं काय करायचं, कारण मुलंसुद्धा परदेशात ते नेऊ शकत नाही, त्यांना वेळच नसतो. त्यातून जर त्यांनी मुलांनी जर परधर्मीयांची सून करून आणली तर ती हे सगळं काय करेल, हे पण मनामध्ये कुठेतरी रुखरुख असतेच. तेव्हा एक ना संस्था आहे, दोन संस्था आहेत, मला त्याची माहिती कळली म्हणून मी तुम्हाला सांगते. विधिवत विधिवत आणि संपूर्ण अशा दोन स संस्था आहेत की ज्यांनी काळाची पावलं उ म्हणजे ओळखलेली आहे. ते काय करतात माहिती का, त्यांचा फोन नंबर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. ते आपल्या घरी येऊन आपल्या देवतांचे जे आहे टाक आहेत, मूर्त्या आहेत, आपण त्या मूर्त्या कुठे उघड्यावर टाकू शकत नाही, आपल्या भावना त्याच्याशी निगडीत असतात, त्यामुळे आपण उघड्यावर टाकू शकत नाही किंवा कुठल्या तरी झाडाखाली नेऊन ठेव ते पण आपल्याला पटत नाही, किंवा देवळात जाऊ कुठेतरी त्याचा अवमान हो असं वाटत नाही. तर तेव्हा आपणच आपल्या गुरुजींकडनं त्याची छान उत्तरपूजा करून घ्या, म्हणजे एक आपली मानसिक समाधान मिळेल. आणि ह्या ज्या संपूर्ण आणि विधिवत या संस्थांना तुम्ही फोन करा. यांचं कार्य नाशिक, पुणे, मुंबई, औरंगाबाद बऱ्याच ठिकाणी त्यांना फोन केला तर त्यांचे स्वयंसेवक येऊन ते आपल्याकडच्या जे टाक आहे किंवा देवतांच्या मूर्ती आहेत ते घेऊन जातात आणि त्याचं अगदी कुठेही अवहेलना होणार नाही याची काळजी घेऊन ते रिसायकल करतात. तेव्हा थोडंसं मनावर कुठेतरी एक हे करा, बाण घाला की नाही बाबा, आत्तापर्यंत आपण सेवा केलेली आहे तर या अशा संस्थांची मदत घ्या आणि आपल्या देवाची अगदी ल काळजीपूर्वक ते काळजी घेतात, अगदी काहीही त्याची विटंबना होणार नाही हे मनामध्ये दृढ ठेवा आणि अशा संस्थांना आपले देव आहे, देवतांच्या मूर्ती आहे, फोटो आहे, हे त्यांच्याकडे सुपूर्द करा. ते योग्य रीतीने त्याचं रिसायकल करतात. मी तुम्हाला परत एकदा सांगते, योग्य रीतीने रिसायकल करतात, तेव्हा अगदी निर्धास्त राहा. आणि मला वाटतं तुम्हाला हा पर्याय अगदी कुठेतरी, नाहीतर विसर्जन करायचं वगैरे सुद्धा, मातीची मूर्ती असेल तर ठीक आहे आपण विसर्जन करू, पण धातूच्या मूर्ती विसर्जन करून त्याचे उलटं हेच होणार ना, विटंबना होणार, दे नदीच्या प्रवाहामध्ये जाणार नाही, वाहणार नाही, असं कुठेतरी अडकून राहतील. त्याच्यापेक्षा हा पर्याय खूप छान आहे. तेव्हा मला वाटतं तुमच्या प्रश्नाचं उत्तर नक्की मिळालं असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मनापासून, अगदी मनापासून धन्यवाद.